नमस्कार मित्रांनो, जय किसान पी एस एम या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जरा फेरफटका मारणार आहे शेतीतून. तुम्हाला दाखवतो आमचं शेत कसं आहे काय आहे ते. ते पाहू पाहू शकता तुम्ही, हा ऊस आहे आडसाली, कसा आलाय दाखवतो तुम्हाला, पाहून घ्या. सकाळ सकाळ जरा आलो होतो बाहेर शेतीमध्ये, म्हटलं चला दाखवून घेऊया सगळं. पडलेला आहे ऊस, तर दाबून घेतलाय आम्ही ऊस. बघा, हा दोन अडीच एकरचा प्लॉट आहे. तुम्हाला अजून पुढे दाखवतो. तर शेती आवडीने करायला लागते, शेतीमध्ये फायदा आहे. हे बघा, हे जरा थोडंसं शेजारच्या शेतीमध्ये थोडंसं लक्ष देणारी नसल्यामुळं आम्हाला थोडंसं अडचण येते. तुमचा ऊस दाखवतो तुम्हाला. अडचणी लागण केली ती मित्रांनो शहाऐंशी झिरो बत्तीस या व्हरायटीची. जरा यावेळेस जरा थोडंसं लक्ष लक्ष म्हणजे दरवर्षी लक्ष असतेच, पण यंदा थोडंसं व्यवस्थितही केलं होतं. त्याचा रिझल्ट पण चांगला आहे मित्रांनो. कुठेही जावा, व्यवस्थित केलं की व्यवस्थित होतंय. बघू शकताय. आजच्या व्हिडिओमध्ये मी खास तुम्हाला एक माहिती देण्यासाठी आपला आणि आमची शेती, आमचा ऊस काय कसा आला आहे, काय काय केलं हे पण सांगतो मी तुम्हाला. बघा, हे ऊसमधून दाबून घेतलं. आता पाऊस जरा पडतोय जास्त ह्या वर्षी, त्यामुळं पाणी वगैरे थांबवले. आता काय होते, जास्त पाणी असलं की पण मुळ्या जरा अशा हे होते, ऊस वाढत नाही मित्रांनो. त्याला वेळेवरच पाणी पाहिजे, जास्त पाण्याची काही आवश्यकता नाही. आठव्या दिवसाला पाणी गेलं पाहिजे. ऊस आता हा दाबून घेतलाय इकडे इकडे, म्हणजे आपल्याला आतमध्ये जाता येते, फिरता येते. बघून घ्या. मागच्या वर्षी एक चूक झाली मित्रांनो, याच्यामध्ये आम्ही ऊस जरा उशीर लावला. सुरू ऊस म्हणजे जानेवारीच्या मध्यंतरी एंडिंगच्या आसपास असेल, मला वाटतं पंधरा जानेवारीच्या पुढे पाऊस ऊस लावला होता. तर त्याचं झालं काय, तर ऊस असं खोडकिडा लागल्यासारखं झालं, त्याला जळत होतं, त्यामुळे ते पुन्हा सांधला वगैरे, पण म्हणावं असं काही उत्पन्न मिळालं नाही. तर माझी सर्वांना विनंती आहे, जर ऊस लावणार असला तर दोन सीझन बेस्ट आहेत. एक आडसाली पाऊस असेल तर, नसेल तर मग पूर्व हंगामी म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरला लावला तरी चांगला येते. बघून घ्या ऊस.
पडला ऊस दाबलेला आहे, बांधलेला आहे. शहाऐंशी झिरो बत्तीस. अजून ऊस जायला मला वाटतं कमीत कमी ऑक्टोबर मला कारखाने चालू होतील त्यावेळेस ऊस जाणार आहे. पण यंदा चांगला ऊस आहे, दरवर्षी जास्त, पण यंदा त्याच्यापेक्षा चांगला आहे. अडचणी ऊस त्यासाठी लावलेला आहे मित्रांनो, सगळा नियोजन पूर्वक केलेलं आहे. माझी एक विनंती आहे मित्रांनो, ह्या ह्या प्लॉटमध्ये जास्त वेळ आम्ही हे केलेलं आहे तुमचं म्हणजे पाला पाचटकुट्टी केलेली आहे. पाचटकुट्टीचे भरपूर फायदे मित्रांनो. जमिनीचा सेंद्रिय कर्ब सुधारते, त्याच्यामुळं आपली जमीन असेल ती चांगली होती, म्हणजे सुपीक होती. सेंद्रिय कर्ब जर कमी झाला असला तर ते चांगलं आहे. ते जरा हे कसं झालं, शेजारचे प्लॉट जरा थोडेसे मोकळे असल्यामुळं त्यांनी काही केलेलं नाही, तुम्हाला दाखवतो, त्यामुळं आम्हाला अडचण होती. पण काय करणार, जे त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. हे पाहू शकता ऊस शहाऐंशी झिरो बत्तीस लावलेला मित्रांनो, साडेचार फुटी सरी आहे. पाचट कुट्टी केली होती त्यामुळं त्याचा रिझल्ट चांगला आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगतो, औषध वगैरे असेल सुरुवातीला अठरा मारून घ्या, लावल्यानंतर लगेच पाणी द्या. एकतर सरीमध्ये जर कांडी लावणार असेल म्हणजे भिजवत भिजवत पाणी सोडत तर ते पण चांगलं आहे. नसेल तर मग तुम्ही वा आधी कांडी पुरून नंतर पाणी असेल तर ते पण चांगलं आहे. ऊस पाहू शकता तुम्ही, तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्हाला योग्य वाटेल तसं तुम्ही करा. अठरा दिन मारल्यामुळे काय होतं तर गवत येत नाही, सुरुवातीसाठी तण येत. आणि नंतर मग वीस एकवीस दिवसानंतर उगवण झाल्यानंतर थोडंसं एक महिना झाल्यानंतर एकवीस दिवसानंतरच फवारा घ्यायचा कोणता पण, त्यावेळेस टू फोर डी मॅट्री मारून घ्या लगेच, म्हणजे त्यानं काय होते तण येत नाही. तर थोडासा मोठा झाला की ऊस फोडून घ्या, त्यावेळेस फोडताच्या वेळेस थोडंसं कोंबडी खत टाकून ऊस फोडून घ्या, शेणखत टाका उपलब्धतेनुसार. त्याच्या अगोदर टॉनिक घ्यायचे मित्रांनो, एकोणीस एकोणीस टॉनिक मारून घ्यायचं, बारा एकसष्ट एकोणीस एकोणीस, त्यानं काय होतं फुटवे निघतात आणि बारा एकसष्टनं फुटवे निघतात आणि एकोणीस एकोणीसनं ऊस स्टेबल राहतो, बॅलन्सिंग खत आहे ते. हे मारून घ्या, हे हां हे टॉनिक मारून घ्या, नंतर ऊस फोडून घ्या, पाणी द्या व्यवस्थित. बेसिक बेसिक गोष्टी केल्या तर मित्रांनो ऊस चांगला आहे. असं काय मोठं रॉकेट सायन्स नाही त्याच्यामध्ये, किंवा फार मोठं कष्ट करावं लागते किंवा फार मोठं हे करावं लागते त्यावेळेस ऊस चांगला आहे असं काही नाही. तुम्ही वेळेला किती महत्त्व देत आहे, ज्याने वेळेला महत्त्व दिला त्याचंच ऊस चांगला आहे. ते बघा, मला बाकी तुम्ही ती किती जरी टाकलं तरी वेळेनुसार ऊस ऊसाला ट्रीटमेंट केली पाहिजे, दुसरं काही बाकी काही जास्त हे नाही. आणि त्याच्यानंतर मोठी भरणी करताना तुम्ही दहा सव्वीस सव्वीस युरिया पोटॅश अशी खतं टाकून घ्या. माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहेतच. दुसरं एक सांगायचं राहिलं, प्रत्येक पाण्याला सुरुवातीला लावल्यानंतर सुपर सुपर फॉस्फेट आणि युरिया थोडासा टाकत जाऊ. सुपर फॉस्फेट काय करते, फुटव्याबरोबरच रान भुसभुशीत करते मित्रांनो. आणि युरिया फुटवे काळोखी ओव्हरऑल युरिया सगळीकडेच उपयोगी आहे, त्यामुळं ते पण टाकत चला. किरकोळ खर्च आत्ता सांगितलं एवढं जर एवढाच केला आम्ही, माझ्या जी डोक्यात येते ते मी तेवढाच केलेला आहे, आम्ही दुसरं काही खर्च केलेला नाही. काही नाही. स्प्रे घेतलेले आहेत दोन दोन तीन झाले असतील स्प्रे ह्या सगळ्या पाहू शकता. ऊस इथं थोडंसं पुढच्या साईडला थोडासा ऊस नरम आला आहे, इकडे आलेले एक चार पाच सऱ्या. त्याच्यावर पण मी विचार केला की का तेवढ्याच का खराब आल्या किंवा तेवढ्याच का हे झाल्या. पाहू शकताय ऊस एकरी ऐंशी टनाचं आपल्याला उतारा मिळाला पाहिजे मित्रांनो. मग ऊस शेती आपण केलेल्या कष्टाचं थोडंसं फायदा आहे. अगदीच चाळीस आणि पन्नास पन्नास पण नाही, आम्हाला अगोदर मिळत होतं चाळीस पंचेचाळीस. मी काय बदल केले सांगा, त्या बदलनुसार मला चांगला रिझल्ट मिळाला. तेच सांगितलं मी, काय जे बदल केले किरकोळ किरकोळ केले, असं काय मोठे शेणखत जास्त वरखत जास्त असं काही सुद्धा मित्रांनो जास्त नाही तुम्हाला दिसत असेल. पण पाचट कुटी मात्र तुम्ही जाळू नका. पाचट कुटी म्हणजे आत्मा, एवढं लक्षात ठेवा. पाचट कुटी आत्मा आहे. ऊस लावताना वेळेनुसार व्यवस्थित लावा, पाणी पण लई सोडायची काही गरज नाही काय ना. तर ही ऊस बघा, त्याच्या कांडीतलं अंतर पण बघा तुम्ही, कुठलाही ऊस बघा तुम्ही, अजून हे वाढायचं आहे. तरी पाला काढलेला नाही मित्रांनो, पाला सुद्धा काढतात काही ठिकाणी, चांगली गोष्ट आहे. पाला काढला की हवा खेळती राहते, ऊस मोठा होतो. पण आपल्याकडे तेवढं मनुष्यबळ नाही, तेवढा वेळही नाही. बघू शकता तुम्ही ऊसाची कांडी बघा, तुम्हाला कुठलीच कांडी कमी दिसणार नाही मित्रांनो. बघू शकता तुम्ही, अक्षरशः त्याला ते वजन पेलत नाही, त्यामुळे पडलेला आहे ऊस. आणि नामात्र खर्च आहे. वेळ, मी ते सांगतो तुम्हाला, वेळ फार महत्त्वाची आहे, दुसरं काही सुद्धा नाही. जो वेळेवर करेल त्याचा ऊस चांगला आहे, भले मग त्याला कमी असू दे. दहा युरियाची पोतं तुम्ही टाकत असला तर पाच युरियाची पोती टाका, पण प्रत्येक पाण्याला टाका. मित्रांनो ऊस लावल्यानंतर प्रत्येक पाण्याला जर तुम्ही अर्धा अर्धा पोतं एकरी बरं का, एकरी अर्धा पोतं युरिया आणि अर्धा पोतं सुपर फॉस्फेट हे जरी टाकलं ना तरी तुमचा ऊस किती चांगला येतो. एकदम नाही टाकायचं मित्रांनो, एकदम कुठून तर कर्ज काढून आणून उगाच टाकायचं म्हणून टाकण्यात पण काय अर्थ नाही. तुम्हाला थोडे थोडे पैसे आले, जसे पैसे येतील, मी काय सांगतो बघा एक महत्त्वाचं बघा, जसे पैसे येतील तसे तुम्ही टाकत चला.
आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांनी थोडंसं आधुनिक झालं पाहिजे. आपलं आपण शिकलो तरच आपल्याला पैसे मिळणार आहेत. जोडधंदा केला पाहिजे. नोकरी असेल त्यांनी नोकरी करत करत शेती पण बघितली पाहिजे. आम्ही सगळं करत करत शेती पण बघतोय मित्रांनो. नोकरी पण आहे, शेती पण आहे. शेती पण बघायची, ते पण बघायचं. पण शेती ही मित्रांनो मनाला समाधान देणारी गोष्ट आहे. शेतकरी आपण म्हणतो, पण शेतकरी हा सगळ्यात स सहनशीलता असणारा माणूस आहे आणि तो त्यानं ठरवलं तर तो काही करू शकतो. फक्त काय होतंय, शेतकरी थोडंसं घाबरतोय, न्यूनगंड आणि थोडंसं पैसे आर्थिक गोष्टीनं थोडंसं कमजोर असल्यामुळं हे करत नाही. मित्रांनो, नवीन नवीन शिकलं पाहिजे. यूट्यूबवरती यूट्यूब चालू करा मित्रांनो, यूट्यूब चॅनल चालू करा, तुम्हाला रिझल्ट चांगले येतील मित्रांनो. काही नाही, तुम्ही करत राहिला तर सगळ्या गोष्टी होतात, नाही करत राहिलं तर काहीच होणार नाही. इकडे वरती पण आहे ऊस एकंदरीत चांगला आहे. ऐंशी टन एकरी जायला काही हरकत नाही, अगदी सहजासहजी जाणार आहे. असे हॉल केले तर हे थोडेसे पाणी द्यायचे दंड खराब झालेले आहेत, ते आज उद्याच्याला गडी आहे आमचा, त्याच्याकडून स्वच्छ करून घेणार आहे. लक्ष जरी दिलं थोडंफार तरीसुद्धा मित्रांनो चांगलं येते. ऊसाला काही जास्त खर्च करायची गरज नाही. भरपूर लोक सांगतात हे करा ते करा, सव्वाशे टन ॲव्हरेज काढा. काय आपल्याला सव्वाशे टनाची माझ्या म्हणण्यानुसार काही गरज नाही. ऐंशी नव्वद टन जरी तुम्हाला गेलं तुमच्या खर्चानुसार तरी तुम्हाला तो ऊस परवडतो. एवढाच गेला पाहिजे, असं झालं पाहिजे, अशातलाही काय भाग नाही. त्यामुळं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी थोडक्यात सगळं सांगितलेलं आहे. ऊस पण दाखवला तुम्हाला. आणि अजून तुम्हाला जर डिटेलमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही माझे बाकी चॅनलमधले व्हिडिओ बघू शकता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं बघू शकता खालीपर्यंत आहे. ऊसाची काळोखी पण बघा आणि ऊसाची कांडी साईज दाखवल तुम्हाला. ऊस दाट आहे, वाढलेला आहे, सगळं झालेलं आहे आणि किरकोळ खर्च केलेला आहे मित्रांनो, असं काही नाही. फक्त पाचट कुटी तेवढी कधीसुद्धा मी पाला तेवढा कधी जाळलेला नाही. त्याचंच खत होतं मित्रांनो जास्त आणि तेच मानवते. बाकीचं पण आहे पण मानवणार तेच खत आहे. भुसभुशीत करते, गांडूळ निर्माण झाली, काळेशी काळं रान असेल आणि तुम्ही पाच कोटी पाचट कोटी केली तर अतिउत्तम आहे मित्रांनो. थोड्या थोड्या गोष्टी येत आहे, त्याच गोष्टी तुम्ही करत चला, सगळं व्यवस्थित होऊन जातं. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट काय मित्रांनो करत नाही तुम्ही, कमेंट पण करत चला. काय तुम्हाला समजलं नसेल किंवा माझं काही चुकत असलं तर ते पण सांगा, म्हणजे मला पण काय त्यात सुधारणा करता येईल. नमस्ते.